पेठ तालुका किसान सभेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज नाशिक पेठ राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. वनपट्टेधारकांचे प्रलंबित अपात्र दावे पात्र करावेत, कब्जात असलेल्या जमिनीच्या क्षेत्राचे सातबारा उतार्यावर नोंद करून मोजणी करून द्यावे, तालुक्यातील जलजीवन मिशनची रखडलेली कामे त्वरित पूर्ण करावी, सावळघाट आणि कोटंबी घाटातील वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी सोडवून रस्त्याचे काम करावे, वीज कंपनीकडून बसवण्यात येणारे स्मार्ट मीटर न लावणे, वनपट्टेधारक शेतकऱ्यांची उत्पादित शेतमालाला हमीभावात खरेदी करा, आदिवासी विकास विभागाचा बोनस वनपट्टेधारकांनाही मिळावा, पेसा क्षेत्रातील सर्व खात्यातील नोकर भरती सुरू करा, शेतीसाठी चोवीस तास अखंडित वीज पुरवठा करा, मंजूर वन प्लॉटच्या कब्जेदारी सदरी प्लॉट धारकांची नावे लावून इतर हक्कात महाराष्ट्र शासन लावा, प्रलंबित जलसिंचन प्रकल्पाची कामे तातडीने सुरू करून लघु बंधारे बांधा आदी मागण्यांसाठी मोर्चेकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केले. दुपारी एक वाजेपासून सुरू झालेले रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न सुरू आहेत. यावेळी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.